पत्रकारांवरील हल्ल्याने पत्रकार संघटनामध्ये संताप. कबनूर सांगली जिल्ह्यातील विटा येथील एका स्थानिक पत्रकारावर झालेल्या मारहाणीच्या घटनेने पत्रकार संघटनामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे आणि अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला होता. या संदर्भात हातकणंगले तालुका नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पापालाल संधी म्हणाले की पत्रकारवरती झालेला जीवघेणा हल्ला हा व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचा प्रकार आहे. यासह संपूर्ण मानवजातीवर अन्याय करण्याचा प्रयत्न काही गैरकृत्य करणारे करीत असतात. त्यांच्यावर कठोर कारवाई करून आमच्या पत्रकार बंधूंना न्याय मिळावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करण्यात आहोत, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, विनोद शिंदे, विनोद पाटील, रोहित पाटील, राहुल रत्नपारखे, सागर जमने, रोहित डाणे, गौतम दिवाण, भारत जमने, बाबूराव जाधव, विनोद पाटील, सतीश लोंढे, राजकुमार सुकुमार अदबगिरी, रोहन साजने, योगेश पांडव आदी पत्रकार उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत मुख्य संपादक संतोष लांडे.
एक मिनिट, परत घ्या सुरू, रिपीट. मध्ये कोण बोललं का?
नमस्कार, मी न्यूज 24 प्रतिनिधी विनोद शिंगे. आज आपण आले हातकणंगले इथं. इथं हातकणंगले पत्रकार संघाच्या वतीनं विटा येथील झालेल्या पत्रकार प्रसाद मिसाळ यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्या निषेधार्थ आपल्या समेत आहेत आज हातकणंगले तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पापालाल संधी साहेब. नमस्ते.
नमस्ते.
आपण नेमकं काय सांगा?
आज ज्या भारत देशामध्ये लोकशाहीमधील सर्वात महत्त्वाचा घटक असणारा पत्रकार आणि या पत्रकारांच्यावरती काही गुंड जाणून बुजून अन्याय अत्याचार करतात, प्रसंगी मारहाण करत असतात. त्यामुळे पत्रकारांचे जीवघेणे हल्ले या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढले गेलेले आहेत. आजच्या या महागाईच्या जगामध्ये आणि स्पर्धेच्या कॉम्प्युटरच्या युगामध्ये सर्वसामान्य न्याय मिळावा यासाठी पत्रकार हा प्रयत्न करीत असतो. आपले जीवाची पर्वा न करता तो सर्वसामान्यांना न्याय मिळावा या उद्देशाने काम करीत असतोय. परंतु काही समाजकंटक जे राजकीय हेवेदेवे गुंडगिरीवाले ह्या पत्रकारांच्यावरती जीवघेणा हल्ला करतात. सांगली येथील विटा येथील प्रसाद मिसाळ हा पत्रकार हा TV सिरियलचं काम करत होता. त्याच्यावरती खोटं आरोप करून पोलिसांना हाताशी धरून त्यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला. त्याच्या निषेधात आम्ही आज हातकणंगले तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्वच पत्रकार या ठिकाणी येऊन हातकणंगलेचे तहसीलदार संदीप चव्हाण साहेबांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी आणि व येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांच्यावरती कोणत्याही पद्धतीने हल्ला होऊ नये यासाठी कडक कारवाई महाराष्ट्र शासनाने करावी अशी मी विनंती करतो.
थांबा, एक फोटो घेतो सगळ्यांचा उभारलेला असा एक.